नमस्कार. शेवटी रागिणीला चांगलंच भूमीने तोंडावर पाडलेलं असतं, कारण पूजेला भूमी महाजनांच्या घरात हजर झालेली असते. काहीही झालं तरीसुद्धा भूमीने मोठ्या सुनेचं कर्तव्य मात्र पार पाडलेलं असतं. त्यामुळे रागिणीला खूपच राग आलेला असतो. भूमी रागिणीजवळ जाते आणि रागिणीला म्हणते, रागिणी आत्या, तुम्ही कितीही प्रयत्न करा माझा हक्क हिरावून घेण्याचा, तरीसुद्धा तुमच्या डोळ्यात धूळ कशी फेकायची हे मला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला तर असंच वाटत होतं ना की भूमी इथे येणार नाही, भूमी एकदा इथे आली नाही तर हा अधिकार मला भेटेल, पण सहजासहजी हा अधिकार मी तुम्हाला कधीच देणार नाही. रागिणी आत्या, तुमची लायकीच नाही आहे मुळात महाजनांच्या घरात राहायची, पण काय करणार, आकाशच्या डोळ्यात तुम्ही धूळ फेकली आहेत ना, त्याच्या डोळ्यावरती झापड आहे, म्हणून मी तुम्हाला या घरात राहून देते. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, भूमी तू माझ्याशी एवढी तावातावानी बोलतेस, पण स्वतःच्या मनाला विचार ना. अगं तू त्या परपुरुषाच्या घरात जाऊन राहतेस, तुझं लग्न झालेलं असताना सुद्धा तू स्वतःच्या नवऱ्याला मान देत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्याने भूमी बोलते, त्याची काळजी करायची तुम्ही गरज नाही, मी त्या परपुरुषाच्या घरात जाऊन राहत असले ना तरीसुद्धा त्याला एक कारण आहे, तुम्हाला ते कारण कधीच कळणार नाही. काय ना रागिणी आत्या, तुम्ही मला ओळखूच शकत नाही, पण ज्याने मला ओळखायचं त्याने मात्र मला ओळखलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी आत्या, तुम्ही खूप चुकीचं वागताय. तेव्हा लगेच रागिणी बोलते, पुरे झालं, कितीही काही झालं तरीसुद्धा भूमी तुला मी आता या घरात शिरू देणार नाही. त्यावेळेला भूमी बोलते, तुम्ही कोण मला या घरात शिरून नाही देणार, मुळात तुमची लायकीच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी आत्या, माझ्या नादी लागायचं नाही. मी जोपर्यंत तुमच्याशी नीट वागते तोपर्यंत नीट वागते, पण मी तुमचा खरा चेहरा आकाशच्या समोर आणणार आणि तुमच्या नांग्या ठेचत तुम्हाला या घराबाहेर काढणार. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, भूमी, आणि ती भूमीवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात आकाश मोठ्याने ओरडतो, आत्या काय करतेस तू, कळतंय का तुला, तू माझ्या भूमीवरती हात नाही उचलू शकत. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश काय चाललंय तुझं, अरे ही बाई त्या परपुरुषाच्या घरात राहते आणि तू मात्र हिला भाव देतोयस, तू हिच्यावरती प्रेम करतोयस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो, कारण माझा विश्वास आहे, मला पूर्णपणे खात्री आहे की माझी भूमी मला फसवूच शकत नाही, काहीतरी कारण असणार म्हणून भूमी अशी वागतीये, नाहीतर भूमीचं हे वागणं मला कधीच पटेनासं आहे. तेव्हा मात्र रागिणीला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मानसी बोलते, अगदी बरोबर बोलता आकाश जिजू. खरं सांगायचं तर आकाश जिजू हेच खरं सत्य आहे. भूमिताई आपल्यापासून काहीतरी लपवते, पण काय लपवते हेच मला कळत नाही. पण मी ते सत्य शोधल्याशिवाय गप्प राहणार नाही. मी ते सत्य लवकरात लवकर शोधणार आणि एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. तेव्हा रागिणी बोलते, अथर्व अरे तुझ्या बायकोचं तोंड बंद कर. तुझी बायको माझ्या विरोधात बोलते, कळत नाही का? त्यावेळेला अथर्व बोलतो, आई ती तिच्या बहिणीच्या बाजूने बोलते, त्यामुळे मी तिला काहीच बोलू शकत नाही. तरीसुद्धा मी तुला एक सांगतो आई, तू चुकीचं वागतेस. काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या या गोष्टींवरती विश्वास ठेवणार नाही. तुझा उलट भूमिताईवरती विश्वास पाहिजे होता. भूमिताई का असं वागतायत तेच मला कळत नाही. पण भूमिताई आकाशला कधी फसवतील असं मला नाही वाटत, कारण कितीतरी वेळा आकाश आणि भूमी वेगळे झाले पण एकत्र आले. एकदा सुद्धा ते एकमेकांपासून दूर राहिले नाहीत. आणि आई तू जे काही बोलतेस ना ते मला चुकीचंच वाटतंय, सॉरी आई. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, जाऊ देत ना अथर्व, मला खरं तर तुझ्या आईशी बोलायची इच्छाच नाही, कारण तुझी आई चुकीचं वागते हे तिला जरी समजत नसलं ना तरीसुद्धा तिला ते लवकरच समजेल आणि मी तिला तिची लायकी दाखवेनच. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी आकाश बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सर्व काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र आकाशला खूपच राग आलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, रागिणी आत्या भूमीशी असं वागायचं नाही. त्यावेळेला आकाश भूमीचा हात धरतो आणि भूमीला तिथून घेऊन जातो. त्यावेळेला पौर्णिमा रागिणीला बोलते, बघितलं बघितलं का आई, तुमची काही या घरात गरजच नाही. मुळात या घरात तुम्हाला कोण मानच देत नाही आई, कारण मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगतेय तुम्ही जरा तरी नीट वागा, पण नाही, तुम्ही पहिल्यासारखा तुमचा धाक दाखवा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, तुला अक्कल आहे का? मी जर का पहिल्यासारखा माझा धाक दाखवला ना तर सगळं संपेल. अगं कोणीच माझ्याशी काहीच बोलणार नाही. या घरात मी आश्रितासारखी राहते याचं मला वाईट वाटतं. या घरात माझ्या शब्दाला काडी मात्रही मान नाही. हे ऐकून मात्र भूमीला चांगलाच धक्का बसलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला, आता मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे.
तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, एकेकाला सोडणार नाही मी, एकेकाची लायकी दाखवणार. तेव्हा पौर्णिमा बोलते, कधी तो रुद्रावतार बाहेर येणार आणि कधी या भूमी आकाशला तुम्ही धडा शिकवणार, कधी हे भूमी आकाश एकदाचे जेलमध्ये जाणार, मला तर कळतच नाही, समजतच नाही, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, पुरे झालं ग, तू आता बघच कशी चावी फिरवते मी. इकडे आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी का असं वागतेस, का मला त्रास देतेस, भूमी एवढा त्रास मला नको देऊस, खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला चांगली कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कोणीच माझा विचार करत नाही आहात. मी असं का वागते हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी असं वागण्यामागे सुद्धा एक काहीतरी कटू तथ्य असेल, ते मी तुम्हाला आता सांगू शकत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी मग कधी सांगणार आहेस तू ते सत्य? भूमी प्लीज तू मला ते सत्य सांग. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश प्लीज माझ्यावरती जबरदस्ती करू नकोस. आकाश का समजून घेत नाहीयेस तू? तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी मी वाट बघेन की तू मला हे सत्य कधी सांगशील आणि ज्या दिवशी तू मला हे सत्य सांगशील ना तेव्हा मी तुझ्या सोबत असेल. एवढंच काय, आता तू मला सत्य सांगितलं नाहीस तरीसुद्धा पूर्णपणे खात्री आहे भूमी तू माझ्यापासून लांब जाऊच शकत नाहीस, तू फक्त आणि फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. त्यावेळेला भूमी बोलते, आहे ना विश्वास, मग फक्त विश्वास ठेव, मी तुझीच आहे, मी लवकरच तुझ्याजवळ येईन, पण मला वेळ दे. तेव्हा मात्र आकाश भूमीकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीचा खरा चेहरा तर भूमी आकाश समोर आणेलच, पण खरोखर भूमी संकर्षणला समजावून संकर्षणच्या समोर सत्य आणून खरोखर ती कायमची आकाशकडे निघून येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.